नमस्कार, LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. सालाबादप्रमाणे याही वर्षी जांबुत येथे यात्रा निमित्ताने चंद्रकांत ढवळपुरीकर सह किरणकुमार ढवळपुरीकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम यात्रा कमिटीने आयोजित केलेला होता. किरणकुमार ढवळपुरीकर लोकनाट्य तमाशा मंडळाने पारंपरिक गणगवळण, बतावणी, हिंदी मराठी चित्रपटातील गाणी सादर केली. किरणकुमार ढवळपुरीकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम पाहण्यासाठी जांबूत परिसरातील महिला, पुरुष आणि पिंपरखेड, चांदवड, टाकळीहाजी, फाकटे, शिरापूर, जांबूत परिसरातील तरुण गट मोठ्या संख्येने उपस्थित होता आणि लोकनाट्य तमाशाचा आनंद घेतला. धन्यवाद. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक.
स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
तो मेरे प्यारे दोस्तों, अभी आपके सामने पेश करते हैं संजय दत्त साहब की एक सुपरहिट फिल्म का गीत. फिल्म का नाम है कुरुक्षेत्र और गीत के बोल है नहीं मिलेगा ऐसा घाघरा. और इस गीत को लेकर आने वाले हैं हमारे पार्टी के तीन तीन अप्सरा, यानी कि मिस माही, मिस पूनम, मिस कोमल और गा रही है हमारे पार्टी के प्लेबैक सिंगर मिस सीमा जी अकलुजकर. तो पेश करते हैं संजय दत्त साहब के एक सुपरहिट फिल्म का गीत. फिल्म का नाम है कुरु कुरु क्षेत्र क्षेत्र. बहुत देखे हैं लेकिन गुलाब का फूल मुझे बहुत पसंद है. वैसे गांव तो मैंने बहुत देखे हैं लेकिन ये जांबूत गांव, ये गांव मुझे बहुत पसंद है, ये गांव मुझे बहुत पसंद है. तर रसिकांनो, आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडे.
गमन करणारा श्री नंदी यशोदेचा बाळ ग गवळणी.
बोला कुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, गोपाळ कृष्ण महाराज की जय.
या शेजारी बरं नाही केलं ग बया, शेजारी बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला
नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. काय ग, काय लावलं आहेस हे? हा, काय लावलं आहेस? काय ग, शुद्धीवर आहेस का? काय ग? अगं, ही माझी मातृभाषा होती, तुम्हाला कळणार नाही.
ही तुमची संस्कृत भाषा आहे ना, आम्हाला समजत नाही. तेव्हा थोडक्यात तुमची ओळख आणि माहिती सांगा आणि आमचा बाजाराचा रस्ता मोकळा करा.
ऐका, राधिकेचा.
प्रेक्षकांचा टाळ्यांचा आणि शिट्ट्यांचा आवाज येत नाही तोपर्यंत आमच्या कलाकारांनाही जोश येत नाही. शाबास. दर्शकांना आता सादर करत आहोत संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेलं तुमच्या सर्वांचं आवडतं गीत आणि यावर्षी गाजलेलं गीत. गाण्याचे बोल आहे झापूक झुपूक आणि ह्या गीताला घेऊन येत आहे आमच्या पार्टीचे T V star, cine star master Amol Kumar Jadhav Punekar आणि त्यांना साथ देत आहे मिस माही आणि त्यांचे साथी कलाकार आणि गात आहे मी स्वतः मास्टर विलास जाधव साळवाडीकर. घेऊन येत आहे एक सुंदर असं यावर्षी गाजलेलं तुमच्या सर्वांचं आवडतं गीत. गाण्याचे बोल आहे झापक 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 झुपक झुपक झुपक. इस धरती पे क्या रखा है? अरे प्यार करना है तो अपने माँ बाप से करो, इन लड़कियों में क्या रखा है? हाँ, तो मेरे प्यारे दोस्तों, अभी आपके सामने पेश करते हैं एक सुपर हिट फिल्म का गीत. फिल्म का नाम है जंजीर और गीत के बोल है कातिलाना. और इस गीत को लेकर आने वाले हमारे पार्टी के मदर मस्त अप्सरा मिस साक्षी, उनके साथी कलाकार. तो पेश करते हैं एक सुपर हिट फिल्म का गीत. फिल्म का नाम है जंजीर. जीर जीर. प्रेम करीत नाही मुलीच्या मागं कुठपर्यंत फिरायचं? लग्न झाल्यावर आपण आपलंच ठरवायचं का पहिलं प्रेम आपल्या बायकोवरच करायचं. हाँ, तो मेरे प्यारे दोस्तों, अभी आपके सामने पेश करते हैं शाहरुख खान साहब के एक सुपरहिट फिल्म का गीत. फिल्म का नाम है रईस और गीत के बोल है लैला मैं लैला. और इस गीत को लेकर आने वाले हैं हमारे पार्टी के मदर मस्त अप्सरा मिस जया जी, उनके साथी कलाकार. तो पेश करते हैं शाहरुख खान साहब के एक सुपरहिट फिल्म का गीत. फिल्म का नाम है रईस.